काय विषय आहे, काय काय तक्रार आहे आपली?
जो ईद की नमाज हो गई, सब क्या रमज़ान के पूरे पूरे मुस्लिम समाज ने पूरे सब ने मिलकर रोज़े रखे। रोज़े रखने के बाद ईद की नमाज होने के बाद में ईद के ईद के दिन जो यहाँ पे हम लोगों ने ड्रोन चलाए, ड्रोन चला के एक नमाज कैसा पढ़ते हैं और एक इस पे जो सोशल मीडिया पे जो हमने इसको एक डाले कि लोगों से गले मिले सब, हिंदू मुस्लिम सब सब एक दूसरे गले मिले, सबको ईद सबको ईद मुबारक का मैसेज दिए सबको। एक अच्छा सोशल मीडिया पे एक अच्छा अच्छा वीडियो चला जिससे हर कोई समाज में खुश है। लेकिन ये जो सोशल मीडिया पे जो चलने के बाद में एक पुलिस को यहाँ के जो स्थानिक आमदार है कैलाश दादा पाटिल, इन्होंने क्या करे कि पुलिस को बार बार फ़ोन करके बोल रहे कि ये वीडियो कैसा चला, ड्रोन की कैसा परमिशन दी है, क्या करे, इसको परमिशन की ज़रूरत है क्या? ये ये एक समाज में बहुत अच्छा मैसेज गया है ये कि लोग अच्छे से मिले, बहुत अच्छी ईद हो गई, किसी समाज को दुख, कौन से दूसरे समाज को दुख नहीं हुआ इसकी वजह से, सब खुश हो गए, पूरे समाज खुश है हर कोई। तुम इसको ये वीडियो जो भी जो भी शेयर करा उसको देखो कितने लाइक मिले, सबके सब मुबारकबाद दे रहे वीडियो को। ये बहुत अच्छा वीडियो चला ये। अब इसके अंदर जो कैलाश कैलाश पाटिल साहब जो माननीय आमदार साहब हैं, उनको मुस्लिम सत्तर टक्के मुस्लिम समाज ने वोट दिया, यहाँ से अस्सी अस्सी टक्के दिया, सॉरी अस्सी टक्के मुस्लिम समाज ने वोट दिया कैलाश दादा पाटिल को, फिर भी वो मुस्लिम का विरोध कर रहे हो। क्या ज़रूरत है बाबा इसको विरोध करने की? क्यों बार बार पुलिस को फ़ोन करके बोल रहे कि बाबा इसके ऊपर कार्रवाई करो, बाबा जो क्या गुना दाखिल करो। जो ड्रोन से शूटिंग करा ले लोग हैं जो हमारे, वो परेशान हो गए वो कि अब हमारे ऊपर कार्रवाई करो बोल रहे बोल के। क्या इसकी क्या ज़रूरत है इसकी कार्रवाई करने की? इसकी कार्रवाई की कोई ज़रूरत नहीं है। बहुत अच्छा मैसेज गए वाला है ये।
आप जो बात कर रहे हैं, एक मिनट, आप जो बात कर रहे हैं इसका सबूत है कुछ कि उन्होंने कॉल किया या आपको कहाँ से मालूमात हुई?
अभी पुल जो जो हमारे जो ड्रोन से जो काम करे थे हमारे लोगों ने, तो वो वो लोगों को फ़ोन आ रहे पुलिस के कि तुम कहाँ पे आ जाओ, वो भागते फिर रहे लोग वो, इसलिए क्या परेशान है सब। इसके वास्ते ऐसा उनका हम जाहिर निषेध करते इस आमदार का कि उन्होंने मुस्लिम समाज की तरफ को उन्होंने ऐसा परेशान नहीं करना चाहिए। मुस्लिम समाज की तरफ से जाहिर निषेध है।
नाम बोलो तुम्हारा,
नाम मुजम्मिल काजी मेरा,
पद और पक्ष।
पद भी कुछ भी नहीं है मेरा, पद भी का कुछ नहीं है, सामाजिक कार्यकर्ता हूँ मैं।
ओके.
हा, ओके, रोल, बोला.
काल पवित्र असे रमजानच्या ईद उल फितर या नमाजचं पठण चालू असताना काही राजकीय पुढाऱ्यांनी मुस्लिम समाज एकत्र स्वतः केला असं दाखवण्याचा प्रयत्न केला, तीव्राने प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही सर्वजणांनी मिळून माननीय कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिले की अशा पद्धतीने ड्रोन आमच्यावर जो फिरवलं, त्या ड्रोनचे फिरवण्याची त्यात त्यांचं काय आमच्याकडून काय माहिती घ्यायची होती का, आम्ही कसं नमाज पठण करतो ते बघायचं होतं का, आणि नमाज पठण केलेलं तुम्हाला दाखवायचं होतं का राजकारण करून, हे त्यांनी महत्त्वाचं होतं. आणि त्यांनी एक आरोप केला की आदरणीय कैलासदादा पाटील साहेबांनी जो चौकशीचा आदेश दिले, अजिबात तसली चौकशी आदेश दिलेले नाहीत.
जे नमाज पठण करत असताना आमचे पवित्र दोन तीन आमचे हे होते, ईद उल जुहा, ईद उल फितर, हे आम्ही स्वतःहून सगळे मुस्लिम समाज एकत्र येत आहोत आणि अशा पद्धतीने आमचा मुस्लिम समाज एकत्र केला आणि त्याच्यावर ड्रोन फिरवून तुम्ही ज्या जगाला दाखवण्याचा प्रयत्न करतात हे किविलाना प्रयत्न चुकीचा आहे. तुम्हाला जर मुस्लिम समाजावर एवढं प्रेम होतं तर तुमच्या पक्षाला तुम्ही रात्री सांगायला पाहिजे होतं की वक्फ बोर्डा जो कायदा झाला पारित, त्या प वक्फ बोर्डाच्या कायद्या कायदा झाला त्याला विरोध करायला पाहिजे होता. आमची संपत्ती तुम्ही शासनाकडे जमा केली, तुम्ही तुम्ही पुतण्या मावशीचं प्रेम करतात आमच्यावर, आमच्या समाजाचा तुम्ही उपयोग करता आणि ते चुकीचा पायंडा तुम्ही पाडा लागलात. हे ड्रोनच्या माध्यमातून जे तुम्ही केलेलं राजकारण आहे ह्यानंतर तुम्ही कधीच करू नये आणि जनता तुमच्यासोबत नाही, तुम्हीच उलट तुम्ही कागदोपत्री प्रेम करता आमच्यावर. त्या प्रेमाला आमचा समाज कधी बळी पडणार नाही. आमचा समाज आहे त्या ठिकाणी आहे, तुम्ही आमच्या समाजाला वाटू नका. आम्ही आम्ही स्वतःची परमेश्वराची एक इबादत करत होतो, त्या इबादतचं तुम्ही ह्यानंतर ह्याच्या अगोदर मला सांगा, तुम्ही तुमच्या हिंदू समाजाची कुठे एकत्र येत नाहीत, तुम्ही त्यांचं का त्यांच्यावर का कधी ड्रोन फिरवलं नाही? त्या ड्रोन फिरवल्या माध्यमात तुम्ही त्यांचं फेसबुक लाईव्ह करायचा. आम्ही एवढं समाज एकत्र येतात, तुम्ही आमचा फेसबुक लाईव्ह का केला? सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे. आणि तुम्ही ह्या ड्रोनची जो ड्रोन फिरविला आम्ही त्याबद्दल माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात त्यांना सांगितलं की हे ड्रोनची चौकशी व्हायला पाहिजे आणि ह्याच्यानंतर कसल्या पद्धतीचं ड्रोन फिरवून आमच्या आमच्या समाजात राजकारण करू नका, एवढीच आमची विनंती आहे.
एक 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 एकच मिनिट,
थोडं माग घ्या, माग घ्या किरण.
काल आमच्या
हो, थोडं थोडं एक मिनिट, एक थोडं हात माग घ्या.
एकच मिनिट. एक
हा, ओके.
ड्रोनवरून सध्या राजकारण सुरू आहे. काल वेगवेगळ्या बाईट मीडियाला दिल्या, आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. काय निवेदन दिले नेमकं?
का काल आमच्या पवित्र रमजानच्या आम्ही नमाज पढत असताना विनापरवाना ड्रोन फिरविले गेले, त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आहे. ते विनापरवाना होता, परवानगी न घेता त्यांनी ड्रोन फिरविले. आमचे नमाजमध्ये आम्ही प नमाज अदा करताना आमचे एक तर एक महिन्याचे आम्ही उपवास ठेवत आहोत, त्याच्यामध्ये आमचे एकदम पवित्र ते आम्हाला एकदम म्हणजे नमाज आमचे शांतीपूर्वक आम्ही शांतीची मागणी करत असतो. त्या त्यावेळेस तुम्ही आमच्यावर ड्रोन फिरवून आम्हाला नमाजमध्ये तुम्ही डिस्टर्ब केला आणि हे डिस्टर्ब म्हणजे त्याच्यावर ड्रोनला जर काही जर झालं असतं, अपघात झाला असता, त्याचं कारण अपघात झाला असता ते जर चेंगराचेंगरी झाली असती, ते एवढा मोठा मॉब एक ठिकाणी आलेला होता. तर तुम्ही हे ड्रोन फिरण्याच्या मागचं कारण काय आहे तुमचं? तुम्ही स्वतःच्या ॲडव्हर्टाईजसाठी हे मुस्लिम समाजाचा छळ करता का? मग मग तुम्ही चाळीस वर्ष मुस्लिमच्या समाजावर राज केला तेव्हा तुम्हाला ड्रोन ड्रोनची आठवण आली नाही. आज ज्या मुस्लिम समाजाला तुम्ही सोडून ज्या म- मोदी, पंतप्रधान मोदी यांचे आमदार झालेत म्हणले, तर तुम्हाला मुस्लिम समाज आता आज आठवण झाली का? तुम्ही हे अगोदर प- प- मुस्लिमचा विकास करायचा नाही आणि त्यांचा छळ करायचा, हे ही पद्धत नाही. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला हे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
ड्रोन कुणाचं होतं?
ड्रोन त्याबद्दलच आम्ही चौकशीची मागणी केली आहे. ते कलेक्टर साहेब त्याची चौकशी करतील.
कशासाठी दिला तुम्ही?
परवा ज्या झालेल्या रमजान ईद निमित्ताने ड्रोन फिरवण्यात आलेला होता, विनापरवाना होता. याची चौकशी करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. परवा बीडमधील प्रकरणानंतर आम्हाला असं वाटतंय की हा घातापाचाचा काही संशय नाही ना. जसं म बीडच्या मस्जिदमध्ये बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न झाला आहे, त्या दिवशी जर काही बरं वाईट झालं असतं तर याची जबाबदार कोण झाले असते, हे एवढाच माझा प्रश्न आहे.